कधी कधी प्रेम अंध होतं, पण जेव्हा ते प्रेम विकृत होतं तेव्हा ते थेट मृत्यूच्या दारात घेऊन जातं. आज आपण अशीच एक थरारक, हृदय हेलावून टाकणारी घटना पाहणार आहोत. बिहारच्या कैमूर जिल्ह्यातील एका महिलेवर प्रेम बसलं, पण ही महिला कोण होती माहितीये का? ती होती आधीपासून विवाहित आणि 8 मुलांची आई. होय, 8 मुलं, तरीही त्या महिलेच्या प्रेमात पडतो एक इसम, जो प्रेमात इतका आंधळा होतो की तिचा नवरा म्हणजे त्याच्या प्रेमातला अडथळा वाटायला लागतो. आणि मग तो घेतो एक धक्कादायक निर्णय, तिच्या पतीचा खून करण्याचा. ही घटना घडली आहे कैमूर जिल्ह्यातल्या मिरगंज गावात. 11 एप्रिल रोजी एका शांत गावात अचानक गोळीबार होतो. गावकऱ्यांना काही कळायच्या आत एका माणसाचा मृतदेह रस्त्यावर पडलेला दिसतो, रक्ताच्या थारोळ्यात. या माणसाचं नाव होतं पिंटू यादव. तो त्या महिलेचा पती होता आणि ज्याचं त्या महिलेशी प्रेम प्रकरण सुरू होतं तो म्हणजे अवघेश यादव. पोलिसांनी तपास सुरू केला आणि काही तासातच सापडतो एक मोठा पुरावा, तो म्हणजे CCTV footage. फुटेजमधून समजतं की अवघेश यादवने मिर्झापूर आणि वाराणसीहून 2 शूटर्स बोलवले होते. ते शूटर्स गावात आले आणि योजनेनुसार पिंटू यादववर गोळ्यांचा मारा केला. तपासात अजून एक धक्कादायक गोष्ट उघडकीस आली. या शूटर्सना प्रत्येकी 50,000 रुपयांचं बक्षीस देण्याचं ठरवलं होतं. म्हणजे केवळ 1 लाख रुपयांमध्ये एका माणसाचा जीव संपवण्याचा सौदा. पोलिसांनी अवघेश यादवला तातडीनं अटक केली. तो सध्या पोलीस कोठडीत आहे आणि त्याच्याकडून अधिक चौकशी सुरू आहे. या प्रकरणात त्या महिलेचाही सहभाग होता का? ती फक्त प्रेमसंबंधात होती की तिने पतीच्या खुनात साथ दिली, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण पोलिसांचा संशय तिच्या दिशेने आहे. एक पती आपल्या संसारात रमलेला, आपल्या 8 मुलांसाठी झटणारा, तो इतक्या क्रूर पद्धतीने संपवला गेला. आज समाजात अशा घटना वाढत चालल्यात, जिथे प्रेमाच्या नावाखाली सूड, संपत्ती आणि वासना दडलेली असते. आपण सावध राहायला हवं, सजग राहायला हवं. मित्रांनो, तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं? अशा गुन्हेगारांना काय शिक्षा व्हावी? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा वास्तव घटनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.